आणि आता आपण पाहणार आहोत शंभर गावं शंभर Batmya. राज्यातील तीन हजार तहसीलदार आणि नायब तहसीलदार बेमुदत संपावरती जात आहेत. यात अमरावती जिल्ह्यातील बहात्तर तहसीलदार आहेत आणि नायब नायब तहसीलदार देखील सहभागी होत आहेत. तर चार हजार आठशे रुपये ग्रेड पे करण्याची त्यांची मागणी आहे. नवी मुंबईत स्वातंत्र्यवीर savarkar gouvrav yatra काढण्यात आली. यात भाजप आमदार मंदा म्हात्रेंसह शिवसेनेचे नेते सुद्धा सहभागी झाले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना माफी नाही असं म्हणत मंदा म्हात्रेंनी तोफ डागली. जळगावात ठाकरे गटाला धक्का बसलाय. शिरसोलीमध्ये शेकडो तरुणांनी मंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आणि विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात शिवबंधन बांधून घेत तरुणांनी शिवसेनेत प्रवेश केला. राज्य सरकारनं कपाशीला किमान दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी केली. तसंच शिवसेनेच्या आमदारांचा खोकेवाले असा उल्लेख करत खडसेंनी शिवसेनेवरती निशाणा साधला. आगामी निवडणुका स्वबळावरती लढणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी केली. केंद्राच्या आणि राज्याच्या तिजोरीवरती पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून दरोडा टाकला जात असून यात उच्चपदस्थ अधिकारी आणि लोकनेते यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केला. सगळ्याच पक्षांवरती जनतेचा आणि शेतकऱ्यांचा विश्वास नसल्यानं आगामी निवडणुका स्वबळावरती लढणार असल्याचं त्यांनी म्हटलं. जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा शिरसोली गावात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते पार पडला आणि या योजनेसाठी तब्बल सात कोटींचा निधी मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येनं गावातले नागरिक उपस्थित होते. सावरकरांबद्दल मणिशंकर अय्यर यांनी खालच्या पातळीवरती जाऊन स्टेटमेंट दिलं होतं, तेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी अय्यरांच्या पुतळ्याला जोडे मारले होते. आता uddhav thackeray साहेब हे rahul gandhi ंचा निषेध करणार का हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे असं सांगलीच्या आटपाडीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रेदरम्यान गोपीचंद पडळकर म्हणाले. अमरावतीतील रविनगर परिसरामध्ये हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाला खासदार नवनीत राणा यांनी हजेरी लावली आणि अकरा वेळा हनुमान चालिसा पठण केलं. या कार्यक्रमात हजारो भाविक सहभागी झाले होते. सांगलीच्या मिरजेत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्यवीर savarkar gouvrav yatra मोठ्या उत्साहात संपन्न झाली आणि या गौरव यात्रेचा समारोप प्रसंगी सावरकर प्रेमी ज्येष्ठ अभिनेते शरद पोंक्षे यांच्या एकशे चार वर्ष वयाच्या आजी श्रीमती इंदिरा भट उपस्थित होत्या. नाशिकमधील काळाराम मंदिरात छत्रपती शाहू महाराजांच्या वंशज असलेल्या संयोगिता राजे छत्रपती यांच्यासोबत पुराणोक्त वेदोक्त मंत्रोपचाराचा जो काही प्रकार घडला त्याचा निषेध मराठा सेवा संघाकडून करण्यात आला. आता मंदिरं भटमुक्त करण्याची वेळ आली असल्याचं विधान मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी केलंय. जळगाव जिल्ह्यातील शिरसोली येथे शेतकऱ्यांना वन्यजीवांच्या त्रासापासून पीक वाचवण्यासाठी वनविभागाच्या वतीनं सौर ऊर्जेवरती चालणाऱ्या झटका मशीनचं वाटप करण्यात आलं. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तीस शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावरती हे झटका मशीन वाटप करण्यात आलं.
छत्रपती Sambhajinagar येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत सरकारवरती केलेल्या टीकेला गुलाबराव पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. अमर अकबर अँथनी एकत्र आलेत, टीका करणं त्यांचं कामच आहे, आमचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे असं गुलाबराव म्हणाले. uddhav thackeray यांनी छत्रपती Sambhajinagar येथील वज्रमूठ सभेतून भारतीय जनता पार्टीवरती जोरदार हल्लाबोल केला आणि यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर देखील टीका केली. सत्तेसाठी मी काँग्रेस राष्ट्रवादीचे तळवे चाटत होतो, तर आता तुम्ही आता काय करता आहात असा थेट सवाल उद्धव ठाकरेंनी अमित शहांना विचारलाय. तुम्ही पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, आता वडीलही चोरायला निघालात, आता मी गप्प बसणार नाही. हिंमत असेल तर मोदींच्या नावानं मतं मागा, मी बाळासाहेबांच्या नावानं मतं मागतो, मग पाहू महाराष्ट्र कोणाच्या मागे आहे, असं थेट आव्हान उद्धव ठाकरेंनी शिंदे भाजप सरकारला दिलंय. या देशाचा पंतप्रधान हिंदू असतानाही भाजप हिंदू आक्रोश मोर्चा काढते, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी असताना नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना या देशात हिंदू सुरक्षित नाहीत का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपला विचारला. एका बाजूला पदवी दाखवून सुद्धा युवकांना नोकरी मिळत नाही, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींची पदवी विचारली तर पंचवीस हजार रुपयांचा दंड भरावा लागतो. आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी पंतप्रधान झाला, त्याचा अभिमान त्या महाविद्यालयाला कसा झाला नाही, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारलाय. महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभेवरती मुख्यमंत्री ekenath shinde यांनी हल्लाबोल केला आणि वज्रमूठ नव्हे तर वज्रझूट असल्याचा टोला त्यांनी लगावला. सत्तेसाठी हापातले हपापलेले लोक एकत्र आले असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीवरती केली. savarkar gouvrav yatra काढायला आमचा विरोध नाही, आम्हाला सर्व महापुरुषांबद्दल आदरच आहे, त्यांच्यासमोर आम्ही नतमस्तक आहोत, पण भाजपच्या माजी राज्यपालांनी आणि नेत्यांनी याआधी महापुरुषांच्या विरोधामध्ये वक्तव्य केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि सावित्रीबाई फुलेंचा अपमान केला, छत्रपतींचा अपमान होताना तुमची दातखिळी बसली होती का, असा सवाल अजित पवारांनी केला. भाजप शिंदे सरकारची savarkar gouvrav yatra ही केवळ मूलभूत प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यासाठी आणि त्यांना सावरकरांबद्दल कोणताही आदर नाही असा आरोप राज्याचे विरोधी पक्षनेते ajit pawar यांनी केला. तुमच्यात जर हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या असं आव्हान देखील त्यांनी भाजपला दिलं. धुळे शहरालगत लळिंग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जंगल क्षेत्राला पुन्हा एकदा अचानक आग लागली आणि आगीमुळे अंदाजे पाच हेक्टर क्षेत्राला बाधा पोहोचली. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. बीड जिल्ह्यामध्ये उन्हाळ्याची तीव्रता अधिक जाणवते. पाणी साठ्यांमधील पाणी कमी झाल्यानं जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सतावतोय. शासनानं संभाव्य दुष्काळजन्य परिस्थिती संदर्भात उपाययोजना करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जाते. धीरेंद्र शास्त्री यांनी साईबाबांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा शिर्डीमध्ये तीव्र निषेध करण्यात आला. धीरेंद्र शास्त्री यांच्या निषेधाचा फलक हातात घेत मोर्चा काढण्यात आला. धीरेंद्र शास्त्री यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी शिर्डी ग्रामस्थांनी केली.
देशासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेल्या त्यागाची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं भाजप शिवसेनेच्या वतीनं नाशकात वीर savarkar gouvrav yatra काढण्यात आली आणि या यात्रेचं नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कर्मचाऱ्यांचं दहा महिन्यांपासून वेतन रखडले, त्यामुळे कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आली आहे. अकोला महापालिका थकीत व्याजावरती दरमहा दोन टक्के व्याज आकारते, मात्र चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजेच एप्रिल महिन्यात कराचा भरणा केल्यास सामान्य करामध्ये सात टक्के सूट दिली जाणार आहे. तसंच मे महिन्यात भरणा केल्यास सहा टक्के सूट, तर जून महिन्यात कराचा भरणा केल्यास पाच टक्के सूट दिली जाईल. न्यूज एटीन लोकमतनं दाखवलेल्या जुवे बेट गावाच्या ग्रामस्थांच्या व्यथेची दखल खासदार विनायक राऊतांनी घेतली. खासदार विनायक राऊतांनी स्वतः होडीतून जाऊन जुवे बेट वासियांची भेट घेऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि बेटावरील परिस्थिती पाहून खासदार विनायक राऊत सुद्धा भावनिक झाले. या गावाला लवकरात लवकर रस्ता देण्याचं आश्वासन विनायक राऊतांनी दिलं. बारावीचा निकाल मे महिन्याच्या अखेरीस तर दहावीचा निकाल दहा जून पर्यंत लागण्याची शक्यता आहे. पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे निकाल उशीर लागण्याची शक्यता असून निकाल लवकरात लवकर तयार करण्यासाठी राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून तयारी सुरू आहे. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा धोका वाढलाय. काल राज्यभरात नवीन पाचशे बासष्ट रुग्णांची नोंद झाली आहे, तर तिघांचा मृत्यू झालाय. मुंबईमध्ये एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला कोरोना रुग्ण वाढत असल्याचं समोर आलंय. गेल्या चोवीस तासात एकशे बहात्तर नव्या रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून केलं जात आहे. उन्हाळी सुट्टीसाठी बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी पश्चिम रेल्वे प्रशासनानं विविध मार्गांवरती तीनशे चौसष्ट स्पेशल ट्रेन्स चालवण्याचा निर्णय घेतलाय. यात वांद्रे टर्मिनस ते भावनगर ट्रेनच्या केवळ सव्वीस फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. व्याघ्र गणनेचा अहवाल नऊ एप्रिलला पंतप्रधान मोदी जाहीर करणार आहेत. राज्यात तीनशे पंच्याहत्तर वाघ असण्याचा अंदाज आहे. मुंबईमध्ये आणखी काही सशुल्क शौचालय उभारणीसाठी महापालिका नवं धोरण आणणार आहे. गेल्या चार वर्षांपासून सशुल्क शौचालय बांधणी स्थगित करण्यात आली होती, मात्र वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन ही योजना आता नव्या नव्या स्वरूपात लागू केली जाणार आहे. मुंबईच्या भाऊ दाजी लाड वस्तू संग्रहालयाचं तब्बल वीस वर्षांनंतर नूतनीकरण केलं जाणार आहे. इमारत परिसरातील शिल्पांना नवी झळाळी मिळणार आहे. देशातील सर्वात मोठी चोरी करणाऱ्या रॅकेटचा तेलंगणा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी विनय भारद्वाज नावाच्या तरुणाला पोलिसांनी अटक केली. या भामट्यानं पंचेचाळीस लाख मुंबईकरांसह महाराष्ट्रातल्या साडेचार कोटी लोकांचा डेटा चोरल्याचं उघड झालंय. अमेझॉन, फोनपे, पेटीएम मधल्या या माहितीचा समावेश आहे. नजर ठेवली जाणार आहे. यामध्ये सातही झोनसाठी स्वतंत्र एजन्सीची नियुक्ती करण्यात आली आहे. या कामासाठी पालिका पंचेचाळीस कोटी पन्नास लाखांचा खर्च करणार आहे.
बीकेसीतील दोन तरुणींना बसवून मोटरसायकलवरती जीवघेणा स्टंटचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
और रही बात सेटिंग बाजी की, बेगम के नीचे गुलाम रहते हैं, बादशाह नहीं.
या प्रकरणी बीकेसी पोलिसांनी मोटरसायकल चालकाला अटक केली आहे. फैयाज कादरी असं त्याचं नाव असून त्याच्या विरोधात वडाळा टीटी आणि अँटॉप हिल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
मैं अपने आप में ब्रांडेड हूँ. और रही बात सेटिंग बाजी की.
मालमत्ता कर हे पालिकेच्या उत्पन्नाचे मुख्य स्रोत आहेत. अभय योजना लागू न करताही कल्याण डोंबिवली पालिकेनं तीनशे पंच्याहत्तर कोटींची करवसुली पूर्ण केली आहे. कल्याणच्या गांधारी रिंग रोडवरती रिंग रोडवरती झालेल्या भीषण अपघातामध्ये एक जण ठार झालाय, तीन जण जखमी झालेत. भरधाव वेगानं जाणाऱ्या चालकाचं कारवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं दोन दुचाकीस्वारांना धडक दिली. दक्षिण सोलापूरमधील कारकल जनावरांच्या गोठ्याला आग लागल्याची घटना घडली. आगीमध्ये एक गाय, चार म्हशी आणि दोन वासरं होरपळून गंभीर जखमी झाली आहेत, तर शेती उपयोगी साहित्य सुद्धा जळून खाक झालंय. नंतर तुमचं स्वागत. पुन्हा पाहूयात शंभर गावं शंभर Batmya. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी यांच्या मातोश्री श्रीमती कोकिलाबेन धीरूभाई अंबानी यांच्या हस्ते नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमधल्या आर्ट हाऊसचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नीता अंबानी आणि ईशा अंबानी यांच्या हस्ते फॅशन इन इंडिया या पुस्तकाचं प्रकाशन झालं. वांद्रे कुर्ला संकुलातील नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आणि यावेळी आलिया भट, सोनम कपूर, अदिती राव हैदरी, करण जोहर, माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय बच्चन, आमिर खान यांनी या सोहळ्याला हजेरी लावली. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं वांद्र्यातील नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरच्या उद्घाटनाला हजेरी लावली. नीता अंबानी आणि मुकेश अंबानी कोणतीही गोष्ट करतात तेव्हा ती भव्य दिव्यच असते, त्यातही भारतीय संस्कृतीचं जतन करणारी ही वास्तू म्हणजे नेत्रदीपक अशा शब्दात त्यानं या सेंटरचं कौतुक केलं. भिवंडी शहरातील पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकारकडून पाठपुरावा करू किंवा पाठपुरावा पाठपुरावा सुरू असल्याची माहिती आमदार रईस शेख यांनी दिली. तसंच शहरातले रस्ते आणि इतर समस्या लवकरच सोडवू असं आश्वासन त्यांनी दिलं. भिवंडीत महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील बहुसंख्य टँकरचा टॅक्स भरला नसल्यामुळे आरटीओच्या भीतीनं पाणी टँकर भरून पाणी भरून टँकर रोडवरती धावू शकत नाहीयेत, त्यामुळे टँकर रस्त्यावरती उभे करून ठेवण्यात आल्याची माहिती मनसे शहर अध्यक्ष मनोज गुळवी यांना मिळाली असताना त्यांनी पाणी पुरवठा विभागात जाऊन टँकरचा भांडाफोड करून त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. मेट्रो स्थानक गाठणं अधिक सोयीचं व्हावं यासाठी एमएमआरडीए दहिसर आणि अंधेरी पूर्व मार्गात बारा पादचारी पूल बांधणार आहे. दोन टप्प्यात या पुलाची उभारणी केली जाणार असून त्यासाठी पंधरा कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मेट्रो दोन अ सात आणि सतरा मेट्रो दोन अ आणि सातचे एकूण सतरा पूल होणार आहेत, जे पूर्व पश्चिम भागांना दोन टप्प्यात जोडले जातील. आणि या सगळ्या बातम्यांसोबतच वेळ वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबण्याची. मात्र तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat.